श्रीराम जन्मभूमी निर्माणाधीन मंदिर अयोध्या तीर्थक्षेत्र ठिकाणाहून आलेल्या पवित्र अक्षदा कलशाचे पूजन अत्यंत भक्तिमय वातावरणात रोहा देवकान्हे ग्रामस्थ यांच्या वतीने दिनांक सोळा एक दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. श्री हनुमान मंदिरात अक्षदा कलश श्री हनुमंताचरणी आणला व नंतर ग्रामस्थ व नागरिक महिला यांच्या उपस्थितीत संपूर्ण देवकान्हे गावात या अक्षदा कलशाची श्रीराम जयराम जय जय राम जयघोष करून मिरवणूक प्रदक्षिणा काढण्यात आली. त्यानंतर पुन्हा संपूर्ण प्रदक्षिणानंतर अक्षदा कळश श्री हनुमंत मंदिरात आणून श्री हनुमंत चरणी या अक्षदा कळशाचे भक्तिभावाने गावचे पोलीस पाटील दयाराम भोईर यांच्या हस्ते पूजन करून अक्षदा कळशातील अक्षदा श्रीराम जन्मभूमी मंदिर निर्माणाधीन मंदिराचा फोटो तसेच आमंत्रण पत्रिका श्री हनुमंत चरणी अर्पण करून पूजन केले व अक्षदा कलश श्री भूषण वरखळे महाराज, मरवडे महाराज, चितळकर महाराज, महाडिक महाराज यांच्या हस्ते ग्रामस्थांच्या हातात सुपूर्द करण्यात आले. त्यावेळी महिला मंडळ, तरुण वर्ग यांनी श्रीरामाचे भजन करून श्री भूषण महाराज वरखळे यांनी सर्व ग्रामस्थांना अक्षदा कळश याबाबत थोडक्यात मार्गदर्शन केले. यावेळी एकनाथ मरवडे, तुकाराम महाडिक, खांब विभाग कुणबी युवक मंडळाचे सेक्रेटरी संतोष चितळकर, खांब विभाग कुणबी युवक मंडळाचे अध्यक्ष संतोष भोईर, देवकान्हे गावचे पोलीस पाटील दयाराम भोईर, माजी सभापती बाबुराव बावणे, माजी सरपंच बाळा भोईर, ग्रामपंचायत सदस्य दयाराम होनाजी भोईर, पंचायत सदस्य निलिमा भोईर, पंचायत सदस्य रोहिदास भोईर, गावचे भोपी बाळू आगळे, गावातील भजनी मंडळ व ग्रामस्थ महेंद्र सुटे, पांडुरंग भोईर, हिराजी भोईर, देवीदास भोईर, शशिकांत भोईर, विनोद सुटे, विश्वनाथ थिटे, सहदेव भोईर, दिनेश भोईर, ज्ञानेश्वर भोईर, विष्णू भोईर, सुरेश भोईर, रवींद्र पिंपळकर, नवनाथ सुटे, तुकाराम भोईर, गोविंद टेंबे, परेश टेंबे, संतोष थिटे व ग्रामस्थ, इतर महिला, तरुण वर्ग उपस्थित होते.
अयोध्येवरून, तीर्थक्षेत्र अयोध्येवरून तीर्थक्षेत्र राम मंदिर क्षेत्र न्यास या ठिकाणाहून आलेला आपला पवित्र अक्षतांचा कलश, या अक्षतांच्या कलशाची आपण प्रथमतः पूजा करून फक्त यांच्या हस्ते आपण देवाला आता अक्षता द्यायची आहे. उर्वरित अक्षता आपण बावीस तारखेला सर्वजण देणारच आहोत, त्याबद्दल प्रश्न नाही. तर आता आपण अक्षतांच्या कलशाची प्रथम पूजा करून एका व्यक्तीच्या हातून आपण अक्षता प्रथम देवाला देणार आणि हा अक्षतांचा कलश आपण तुम्हा ग्रामस्थांना देणार. ओम भद्रं कर्णे शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः श्रीरंगे सुषुवागुंसर्वेषेवदेकं ओम स्वस्ति न इंद्रो स्वाहा स्वस्ति न पूषा विश्वतः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. आता हात जोडा. सगळ्यांनी फक्त भगवान प्रभू रामचंद्राचं स्मरण करा. म्हणून लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. अतुलितबलधामं हेमशैलावदेहं धनुजबलशारणं सकलगुणाथं मातरणामधीशं रघुपति प्रियभक्तं वाचतन्मामि मनोजवं मारुतवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. ओम अक्षताक्षदुष्टा कुंकुमातशोभिता मया निवेदा भक्त्या गृहाण परमेश्वर. आगच्छ भगवन् देव तेजोराशिं जगत्पते यावत् पूजा करिष्यामि तावत् त्वं शुश्रूषो भव. प्रभु रामचंद्र की
जय हनुमान की
जय श्रीराम,
जय श्रीराम.
अयोध्यापति प्रभु रामचंद्र भगवान की, बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. नमः पार्वती पते हर हर महादेव. आणि सर्वांना साक्षी म्हणून आज आपण सर्व ग्रामस्थांच्या हातामध्ये आपण अयोध्येवरून आलेला पवित्र असा अक्षतांचा कलश सुपूर्द केला. आपण आता काय करायचं आहे, कशा करता करायचं आहे ते सर्व आता सांगणार आहोत. तर कलश कशा करता, हा कार्यक्रम कशा करता, मंदिर कशा करता, हिंदूंनी एकत्र यावं. बाबराला महाराजा रणजित सिंगांना पराभव पराभूत करायचं होतं, शक्य झालं नाही. त्याला इथून हार मानून जावं लागलं. जाताना त्याची पापी नजर आपल्या राम मंदिरावरती पडली आणि त्याच्या डोळ्यामध्ये हे मंदिर खुपलं. हा हिंदू समाज एकत्र इथंच येतो. हिंदू समाज पॉवरफुल कुठे होतो? इथंच होतो. कुठे होतो? इथंच होतो, बरोबर ना? हिंदू समाज पॉवरफुल इथं होतो. हे राम मंदिर काही सहजासहजी उभं राहिलंय का? चार लाख लोकांनी त्याकरता आपल्या आहुत्या दिल्या. चार लाख लोकांनी. बाबरानं आपली लोक मारली. औरंगजेबानं तर दहा हजार लोकांच्या मड्यावरून आतमध्ये प्रवेश केलाय. आणि असं मंदिर जर आपल्याला सहजासहजी मिळालं तर काही किंमत राहील का? मी मगाशी सांगितलं, आपण काही त्या ठिकाणी लढायला गेलो नाही, आपल्याला मंदिर फुकट भेटलं. तुम्हाला माहिती का, शेवटची कारसेवा झाली, शेवटच्या कारसेवेमध्ये एक लाखाहून लोक मारली गेली, एक लाखाहून लोक मारली गेली. त्यावेळच्या सरकारनं असा आदेश दिला होता की जेवढे रामभक्त इथे आलेत ना, एकही जिवंत माघारी जाता कामा नये. सगळ्यांना गोळ्याने ठार करण्यात आलं, सगळ्यांना गोळ्याने ठार करण्यात आलं. त्यांच्या बॉड्या सुद्धा परत मागे गेल्या नाही, त्यांच्या बॉड्या तिथंच कुजून तिथंच कुजून सडायला लागल्या. सरकारनं त्या बॉड्या तशाच शरयू नदीमध्ये फेकून दिल्या, कुजल्या बॉड्या. मग विचार करा अयोध्येने काय काळ बघितलाय. आणि त्या लोकांना कसं वाटलं असेल की ज्यांच्या घरातला त्यांचा बाप, त्यांचा भाऊ, त्यांचा मुलगा त्या ठिकाणी शहीद झालाय. आणि नुसता शहीद झाला नाही, संस्कार करायला त्याची बॉडी सुद्धा पुन्हा माघारी आली नाही. प्रत्येक माणसाला आपण अक्षता दिलाय, गाव आणि गाव कव्हर केले. याचं कारण काय, ह्याचा हेतू काय? हिंदू समाज एकत्र आला पाहिजे. भले ती मिळालेली चार माणसं कामाची नसतील, धामाची नसतील, पण रामाची आहे. पण आज देवासाठी एकत्र या, आज तुम्ही धर्मासाठी एकत्र या. काय कराल बावीस तारखेला बघा. आता आपण या अक्षता आपण ऐंशी ग्राम दिल्यात, जास्त जास्त आहे हम्म अक्षता दिल्यात. त्या अक्षतांच्या कलशामध्ये तुमच्या घरच्या अक्षता कालवायच्या आहेत आणि त्या अक्षता आपण प्रत्येक घरी वाटायच्या आहेत. तुमची घरं किती आहेत? चारशे घरं आहेत ना, तेवढ्या पुड्या बांधायच्या आहेत. मोठी जबाबदारी आहे. तेवढ्या पुड्या प्रत्येक घरी पोहोचवायच्या आहेत. त्या पुड्यांची घरी जाऊन पूजा करायची आहे. आणि बावीस तारखेला या ठिकाणी मस्त स्पीकर लावायचा, आलं लक्षात? सकाळपासून कार्यक्रमाला सुरुवात करायची, स्पीकर लावायचा, प्रत्येकाच्या घरी घरी आपली गुढी उभारायची. राम प्रभू चौदा वर्षांनी जेव्हा पुन्हा माघारी आले, लोकांनी दिवाळी साजरी केली होती की नाही?
आता चारशे शहाण्णव वर्षांनी प्रभू रामचंद्र पुन्हा आपल्या सिंहासनावरती स्थापन होत आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला किती मोठ्या जल्लोषात आपला कार्यक्रम करायला पाहिजे. अरे उद्या जेव्हा सॅटेलाइटचे फोटो घेतील ना, प्रत्येक घराबाहेर दिवा आणि आपल्या ब-, संपूर्ण भारतवर्षाचं प्रत्येक गाव चमकलेलं, काय ती ताकद वाटेल. त्या ताकदीनं सुद्धा वाटलं पाहिजे, ज्या ताकदीने आपल्या धर्माला वारंवार आघात केला त्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे, अरे आज हिंदू एकत्र झा-, झालाय. बावीस तारखेला गुढ्या उभार उभारायच्या, संध्याकाळी साडेसात वाजता आपापल्या सर्वांच्या घरी सर्वांच्या घरी दिवे लावायचे आणि एक दिवा आपल्या प्रभू रामचंद्राच्या आपल्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये घेऊन यायचा आहे. आलं का लक्षात? छानपैकी गोडाधोडाचा नैवेद्य करायचा आहे. सकाळी साडे अकरा वाजता आपापल्या सर्वांच्या घरच्या पुढे इथे घेऊन यायच्या, बजरंगबलीला अभिषेक करायचा. आलं का लक्षात? नामस्मरण करायचं, आरती करायची. आलं का लक्षात? आणि त्या पुड्यांमधल्या सर्व अक्षता सर्वांनी सामुदायिकरित्या इथे येऊन बजरंगबलीला अर्पण करायचे आहे. आणि अर्पण केल्यानंतर मात्र पुढे त्या अक्षतांचं काय करावं हेही सांगतो. अक्षता पवित्र आहेत, वेदोक्त मंत्राने अभिमंत्रित केलेल्या आहेत. त्या संपूर्ण अक्षता आपण साठवायच्या आहेत आणि घरी नेऊन त्याचा प्रसाद करून खायचा आहे. अक्षता कुठेही वेस्ट बर्बाद करायच्या नाही. पायाखाली येतील, फेकल्या जातील असं कुणीही करायचं. या अक्षता नाही, मंत्र आहे, त्याच्यामध्ये मंत्र आहेत, अभिमंत्रित केलेले केलेल्या अक्षता आहेत त्या. पण यांचा कुठेही अवमान होईल अशी भूमिका आपण कुणी घ्यायची नाहीये. आणि आज सर्वांनी या बजरंगबलीला साक्षी मानून मला एक वचन द्या, तुम्ही सर्व धर्मासाठी एकत्र याल का? आपला देव आपल्या मंदिरामध्ये चारशे सत्त्याण्णव वर्षांनी माघारी आलाय, याचा तुम्हाला मनस्वी आनंद झालेला आहे का? तुम्ही बावीस तारखेला इथे एकत्र याल का? घराबाहेर गुढ्या उभाराल का? घराबाहेर दिवे लागतील का? इथं दिवा येईल का? देवाला अक्षता अर्पण करणार का? उत्सव मोठा होणार का?
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विनोद सुटे, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.